मौदा पोलीस स्टेशन हद्दीत तसेच कुही हद्दीतील गावातून बकरी चोरी करणारे आरोपी पोलिसांच्या ताब्यात. 1 सप्टेंबर 2025 ते 2 सप्टेंबर 2025च्या रात्री तालुका मौदा हद्दीतील सुकडी गावात विकेश पुंडलिक मेसराम यांचे घरालगत असलेल्या झोपड्यातून अज्ञात चोरट्यांनी 9 बकऱ्या किंमत 1,55,000 रुपयाचा मुद्देमाल चोरी केल्याचे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन मौदा येथे कलम 303 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान पोलीस स्टेशन मौदा येथील डीबी पथकास आरोपींना अटक करण्यात यश मिळाला असून आरोपितांनी सदर गुन्ह्यात आरोपी नामे मोहित रवींद्र डाप राहणार गुमथडा, रोहित सुरेश घोटे राहणार गुमथडा, दीपक राजू चंदनखेडे राहणार आवंडी, राजरत्न राजेंद्र वासनिक राहणार कडोली व एक विधी संघर्षग्रस्त बालक याचे ताब्यातून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले एकूण 9 बकरी किंमत 1,55,000 रुपये व बकरी चोरी करण्यास वापरलेली स्कॉर्पिओ क्रमांक MH 05 CH 0975 किंमत 12 लाख, तसेच पोलीस स्टेशन कुही अपराध क्रमांक 100 कलम 303 भारतीय न्यायसंहिता गुन्ह्यातील 5 बकरी किंमत 75,000 रुपये असा एकूण 14,30,000 रुपयाचा माल हस्तगत केला. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक श्री अनिल मस्के, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संतोष गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारेंदुर्गे पोलीस स्टेशन मौदा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश भोतले, पोलीस हवालदार संदीप कडू, पोलीस हवालदार गणेश मुदमाडी, पोलीस हवालदार रुपेश महादुले, पोलीस हवालदार दीपक दरोडे यांनी पूर्ण केली आहे. सदर बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.